ओम. श्रोते हो नमस्कार. क्लिप अडतीस. काल आपण ब्रह्मगिरी गोसाव्याचे गर्वहरण येथपर्यंत ऐकले होते. आज त्या पुढचा भाग ऐकूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. खट्याळ घोड्याला शांत केले. मोठे महादेव मंदिरात गोविंदबुवा टाकळीकरांचं कीर्तन होत असे. त्यांचा घोडा अतिशय द्वाड स्वभावाचा होता. कुणालाही अचानक त्या लाथा मारायचा, समोरून येत असताना चावा घ्यायचा, त्याला लावलेला चराट वरचेवर तोडायचा, एकदम रानावनात पळून जायचा. शिवाय रात्री अपरात्री खिंकाळायचा. गोविंदबुवांना प्रवासासाठी तर त्याची आवश्यकता होती, पण त्याच्या स्वभावापोटी ते हैराण झाले होते. गोविंदबुवा घोड्याला बांधायच्या लोखंडी साखळ्या विसरले. नाईलाजानं चराटाने घोड्याला कसेतरी मंदिरासमोर बांधून ठेवले. रात्रीच्या वेळी गजानन महाराज अचानक उठले आणि घोड्याच्या चार पायांमध्ये जी जागा होती त्यात झोपले. त्यांचं नेहमीचं भजन चालू होतं. गोविंदबुवा अधूनमधून घोड्याची तपासणी करायचे, पण आज कसा तो शांत होता याबद्दल त्यांना अतिशय नवल वाटले. काय आजारी बिजारी पडला की काय म्हणून जवळ जातात तो चौपायात एक माणूस पहुडलेला दिसला आणि आश्चर्य वाटले. ते गजानन महाराज होते. गोविंदबुवा महाराजांना म्हणाले, आपण याला शांत केले हे माझ्यावर अनंत उपकार आहेत. अन्यथा याच्या घोड्यांमुळे खोड्यांमुळे मी कंटाळून गेलो होतो. महाराज त्या घोड्याला म्हणाले, आता यापुढे खोड्या करत जाऊ नकोस, नंदी बैलासारखा वाघ, कोणाला त्रास देऊ नको. एवढे सांगून ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी गोविंदबुवा मळ्यात महाराजांना भेटायला आले. घोडा चिंचेच्या झाडाखाली उभा होता. चराटही लावले नव्हते. मळ्यात कवळा भाजीपाला होता, परंतु घोड्याने कशालाही तोंड लावले नाही. महाराजांच्या सामर्थ्याविषयी त्यांनी एक स्तवन रचले. अचिंत्य जगता प्रतिकृती तुझी न कोणा कळे, असो खलई केवढा तव कृपे सुमार्गी वळे. उणे पुढतीये तुझ्या खचित चिंतामणी, शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवा झणी. महाराजांचे अनंत उपकार स्मरून ते टाकळीला रवाना झाले. सज्जनगडची वारी हा पुढचा मुद्दा बघूया. बाळकृष्णबुवा रामदासी बाळापूरला राहणारे गृहस्थ. पत्नीचे नाव पुतळाबाई. दरवर्षी दासनवमी उत्सवाला सज्जनगडाची पायी वारी करायचे, परंतु वयोमानाप्रमाणे शरीर थकले चंदनाच्या चिपळ्या घेऊन त्यांच्या नामस्मरणाला व पुतळाबाई झांजा घेऊन त्यांना साथ देत ते प्रवास करीत होते. समर्थांच्या समाधीसमोर डोळ्यातून अश्रू वाहत असताना आपल्याला आता वारीवर येणे अवघड आहे हे सांगणे त्यांना जड जात होते. एकादशीला पहाटे स्वप्नात रामदास स्वामी आले आणि म्हणाले, सज्जनगडवर वारीला आला नाहीस तरी चालेल, उत्सव बाळापूरलाच कर आणि मीच नवमीला तुझ्या घरी येईन. दुसऱ्या वर्षी बुवानी बाळापूरलाच आपल्या घरी यथाशक्ती उत्सव सुरू केला. नवमीला दोन प्रहरी गजानन महाराज बुवांच्या घराशी अचानकपणे उभे राहिले. बाळकृष्ण बुवा म्हणाले, संतांचे पाय घरी लागले, फार आनंद आहे. आणि त्यांचे यथोचित स्वागत झाले. तरी हे समर्थ रामदास स्वामींची वाट पाहतच उभे होते. निजानंदी मग्न असलेल्या गजानन महाराजांना बाळकृष्ण बुवांनी नमस्कार केला आणि उठून पाहतात तर गोपीचंदनाचे त्रिपुंड लावलेले रामदास स्वामी समोर उभे होते. आनंदून पुन्हा बघितले तर गजानन महाराजांचे रूप दिसले. असे आलटून पालटून हे दृश्य बदलत होते. बाळकृष्ण बुवांना योग्य उलगडा झाला. महाराजांचा हात धरून घरात नेले, पाटावर बसवले आणि यथोचित स्वागत केले. दर्शनासाठी माणसांची खूप गर्दी झाली, पण बाळकृष्ण बुवा पूर्णपणे या दिव्य दर्शनाने तृप्त झाले. यापुढचा मुद्दा, सुरुंग उडाल्या तरी गणू जवऱ्या वाचला. शेगावला एका विहिरीचे खोदकाम चालू होतं. काळा खडक लागला. मिस्त्रीने चार ठिकाणी सुरुंग लावले. एरंड पुंगळ्या पेटवून खाली सोडल्या, पण मध्येच पुंगळी अडकून बसली. मिस्त्रीने गणू जवऱ्याला विहिरीत पाठवले. पुंगळ्या थोड्या सरकवून लगेच वर परत ये. जोखमीचे काम होतं, कारण वर यायला उशीर झाला तर सुरुंग पेटून जीवावर बेतण्याचा प्रसंग होता. त्याने खाली उतरून पुंगळी सरकवली, पण ती ताबडतोब जाऊन दारूला भिडली आणि पहिला सुरुंग उडाला. तसे साऱ्या सुरुंगाने पाठोपाठ पेट घेतला. खूप दगडवर उडाले, पण गणू महाराजांचा निस्सीम भक्त होता. तो विहिरीत उतरतानाच महाराजांचे स्मरण करून उतरला होता. हे स्फोट आणि मोठे दगड वर आलेले पडलेले पाहून लोक मिस्त्रीला नावं ठेवायला लागले. मिस्त्री पण पार घाबरून गेला होता. त्यालाही वाटले की गणू काही जिवंत सापडणार नाही. तो तसा पुटपुटला. तेवढ्यात गणूनच विहिरीतून ओरडून पुकारा दिला, मिस्त्री मी जिवंत आहे, मी विहिरीच्या कपारीत अडकलो आहे, महाराजांच्या कृपेने वाचलोय. झाले होते काय की सुरुंग पेटण्याच्या बेतात असताना गणूला कपार लागली आणि त्यात तो जाऊन बसला.
उडालेला मोठा दगड कपारीच्या तोंडाला येऊन बसला होता. पहारीनं तो तोंड धोंडा बाजूला सरकवला आणि घणू गणूला घेऊन लोक वर आले. गणू पळत पळतच मठात गेला. महाराज हसत हसत म्हणाले, काय गणू, कपारीत बसून किती धोंडे उडवलेस? आज तुझे गंडांतर टळले, पुन्हा असे साहस करू नकोस. गणू महाराजांकडे भक्तिभावाने पाहत होता. गणू म्हणाला, सुरुंग पेटल्यावर तुम्हीच मला कपारीत बसवलं, नाहीतर मी विहिरीतच मेलो असतो. सगळी भक्तमंडळी म्हणत होती, देव तारी त्याला कोण मारी, हेच शेवटी खरे. या ठिकाणी आता आपण थांबूया. या पुढचा भाग उद्या ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.